सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे चौतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि आरव दोघेही एकाच ठिकाणी उभे होते. अखेर स्वीटीनं मॅच जिंकली. ती खूप खुश होऊन पळतच आली. आर्यनला वाटलं की ती त्याला मिठी मारेल म्हणून आर्यनने दोन्ही हात पसरले तिला मिठीत घेण्यासाठी, पण तिने आरवला मिठी मारली आणि आर्यनचा राग सातवे आसमानवर गेला आणि तो तिथून खूप चिडून गेला. स्वीटीने त्याच्याकडे पाहिलं तर आर्यन त्याच्या जागी नव्हता आणि स्वीटी मनात म्हणाली, आता आर्यन कुठे गेला? आणि ती त्याला शोधू लागली. इतक्यात तो तिला क्लासरूममध्ये जाताना दिसला आणि स्वीटी त्याच्या मागे जाणार इतक्यात सगळ्या मुली आल्या आणि स्वीटीचं अभिनंदन करू लागल्या आणि तिला आर्यनकडे जाताच आलं नाही. मग इतक्यात अनाऊन्समेंट झाली. स्वीटीला तिच्या कोचसह तिच्या टीमसह प्राईज घ्यायला बोलवण्यात आलं आणि तिला तिथून हलता येईना. स्वीटी रीनाला म्हणाली, रीना, आर्यन बघ ना कुठे गेला आहे, त्याच्याशिवाय आपण बक्षीस कसं घ्यायचं? रीना म्हणाली, ओके. असं म्हणून ती आर्यनकडे आली आणि आता आर्यन त्याच्या क्लासरूममध्ये त्याच्या सीटवर बसून खूप रागात बेंचवर त्याच्या हाताच्या मुठी आवळून आपटत होता. त्याला सतत तेच तेच चित्र आठवत होतं जेव्हा स्वीटीनं त्याला डावलून आरवला मिठी मारली होती. पण त्याला का इतका राग येत होता हे त्यालाच कळत नव्हतं. एकीकडे तो तिच्याशी खूप भांडायचा, दोघांचं एक मिनिटही पटत नव्हतं. सतत एकमेकांना टिट फॉर टॅट करत टशन देत होते. मग आता त्याला इतका राग का आला आहे हे सांगता येईना. आणि रीना म्हणाली, आर्यन, अरे चल ना पटकन, प्राईज अनाऊन्स केलं आहे, दिव्या तुला शोधत आहे. आर्यनने आता त्याच्या हाताची मूठ घट्ट आवळली आणि पुन्हा एकदा शेवटचीच ती बेंचवर खूप जोरात आपटली आणि म्हणाला, मला आता वेळ नाही, तू जा. रीना त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, अरे असं काय करतोस, चल ना पटकन, तू कोच आहेस ना आमच्या टीमचा. आणि आर्यन चिडून म्हणाला, रीना, तुला कळतं का सांगितलेलं? माझं काम इथपर्यंतच होतं आणि माझं काम झालेलं आहे, गॉट it? असं म्हणून त्यानं त्याची बॅग घेतली आणि बाहेर गेला आणि आता आर्याच्या हाताला पकडला आणि तडक गाडीत बसला. तरीही स्वीटीला काही समजलं नाही. तिचं लक्षही नव्हतं आर्यनकडे. ती तर खूपच मग्न होती सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करण्यात. आणि आर्या म्हणाली, दादा, अरे स्वीटी दिला प्राईज घेताना बघायचं होतं ना मला, आणि इतक्या लवकर घरी का जायचं आपण? आर्यन आता काहीच नाही बोलला. तो फक्त उगीचच त्याचा मोबाईल चाळत होता. आणि आता इकडे रीना स्वीटीला म्हणाली, दिव्या, आर्यन नाही आला, तो गेला, वेळ नाही असं म्हणाला.
मग स्वीटीने अख्ख्या टीमसोबत, आरवसोबत फोटो सेशन केले आणि मग तिच्या लक्षात आलं की मम्मीने दिलेला तिळवडीचा डबा आर्यनला द्यायचा राहिलाच. मॅच झाल्यावर ती त्याला देणार होती, पण त्याआधीच आर्यन निघून गेला. आर्यन आता गाडीतून उतरल्यावर पळतच रागात त्याच्या रूममध्ये निघाला. अर्ध्या पाऊण तासापूर्वीचा त्याचा राग एक टक्कासुद्धा कमी नव्हता झाला, उलट वाढतच चालला होता. आणि त्यांची मेड नेहमीप्रमाणे म्हणाली, आर्या दीदी आणि आर्यन बाबा, तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमचा लंच वाढते. आर्यन पुन्हा रागात म्हणाला, मला भूक नाही आणि मला डिस्टर्ब करायला येऊ नका. असं म्हणून त्यानं त्याची बॅग फेकली, कपडे चेंज केले आणि त्याच्या जिममध्ये टेरेसवर गेला. तिथं जाऊन पुन्हा त्यानं त्याचं टी शर्ट काढून टाकलं आणि पंचिंग बॅग घेऊन हँग केली. खूप रागातच त्या बॅगवर तो पंच मारत राहिला. त्या बॅगवर त्याला सतत आरव आणि स्वीटी दिसत होते आणि तो आणखीन चिडत होता. त्याच्या प्रत्येक पंचमध्ये खूप ताकद वाढत होती. जवळजवळ अर्धा तास होत आला तरी तो सतत पंचिंग करत होता. आणि आता इथे पंचिंग बॅगऐवजी आरवचा चेहरा असता तर आर्यननं त्याच्या चेहऱ्याचा पूर्ण नकाशा बदलून टाकला असता, हे काही वेगळं सांगायला नको. अशीच अशीच स्वीटीचीही अवस्था झाली होती त्या दिवशी. तिनंही असाच आरसा खराब करून टाकला होता. त्या दिवशी तिला त्रास होत होता आणि आता तोच त्रास आर्यनला होत होता. पण त्या त्रासाचं कारण काय आहे हे ते शोधत नव्हते. मग इकडे सगळ्या मुली स्वीटीभोवती पार्टी पार्टी म्हणून ओरडायला लागल्या आणि रीना म्हणाली, ए अजिबात नाही, जोपर्यंत आर्यन येत नाही तोपर्यंत पार्टी होणार नाही. त्याच्यामुळे आपण ही मॅच जिंकलो आहे, हो ना गं दिव्या? आणि आता स्वीटीने सुद्धा हे मान्य केलं की आर्यन होता म्हणून मॅच जिंकलो. काल जर तो वेळेवर आला नसता तर आरवची टेक्निक त्यांनी शिकून घेतली असती आणि आजही तो इथे नसता तर मॅच हरलीच असती आणि त्याच्याशिवाय पार्टी करायची नाही. आणि शेवटी आर्यनचं नॉलेज गेमच्या बाबतीत आरवपेक्षा जास्त आहे हे स्वीटीला मान्य करावंच लागलं. मग तिनं आता रियाला फोन करून सांगितलं की तिने मॅच जिंकली आणि म्हणाली, मम्मी पण मी आर्यनला डबा द्यायचा विसरले. मी आतूच्या घरी जाते, त्याला डबा देते आणि मग तशीच आपल्या घरी येते. आणि त्या बहाण्याने स्वीटीला आर्यनचे आभारही मानायचे होते. मग रिया म्हणाली ओके. मग इकडे आर्यनचा फोन वाजला. आर्यनला आता वाटलं बहुतेक स्वीटीचा फोन असेल. मी का निघून आलो म्हणून फोन केला असेल तिने. शेवटी मिस सुभेदारला माझी आठवण झाली म्हणायची असं त्याला वाटलं. त्यानं फोन पाहिला आणि फोन सँडीचा होता. आर्यनने पुन्हा चिडून तो फोन कट केला आणि मनात म्हणाला, आता कशाला ती मला मिस करेल, तिचा बेस्ट फ्रेंड आला आहे ना तिच्यासोबत. आता तिची सेलिब्रेशन पार्टी चालली असेल नक्कीच. आता ती कोणत्या तरी हॉटेलमध्ये बसली असेल त्याच्यासोबत. तो काल जाणार होता आणि तिच्यासाठी थांबला.
आता आर्यनला आरवचा पुन्हा राग आला आणि दात ओठ खाऊन आर्यन म्हणाला, यू. असं म्हणून त्यानं एक मूठ आवळली आणि एक जोरात पंच केला. तसं त्याचेच हात दुखले आणि पंच करून करून त्याच्या बोटांची साल निघाली होती. आर्यनला आता खूप जोरात लागलं आणि त्याचं डोकंच ठिकाणावर आलं आणि तो स्वतःशीच म्हणाला, पण मी का इतका त्रास करून घेतोय? तो तिचा बेस्ट फ्रेंड आहे ना, मग मला काय होतंय? आर्यन, you mad. पण तिला जर तिच्या बेस्ट फ्रेंडच्या सांगण्यावरून ब्लॅक कपडे घालायचे नव्हते तर का तिने ती साडी घेतली? आणि आर्यन पुन्हा स्वतःच उत्तर देत म्हणाला, पण मला तरी काय गरज पडली होती तिला ती साडी छान दिसेल असं म्हणायची? पुन्हा आर्यनचं दुसरं मन म्हणालं, पण मी कुठे म्हणालो की ही साडी तुला छान दिसेल? पुन्हा आर्यनचं पहिलं मन म्हणालं, पण तू तिला डोळ्यांनी इशारे करून सांगत होता ते तिने बरोबर ओळखलं. आणि आर्यनचं पुन्हा दुसरं एक मन म्हणालं, म्हणजे तिला माझे इशारे समजतात का? नक्कीच समजतात, म्हणून तर तिने ती साडी घेतली आणि मी रिजेक्ट केलेले ड्रेस तिनंही रिजेक्ट केले. पण मग पुन्हा तिने घातलेली साडी का फेकून दिली? ते आरवला आवडत नाही म्हणून का? आणि पुन्हा तोच प्रश्न, जर त्याला आवडत नव्हती तर का घेतली साडी? आणि तो उपवास कोणासाठी पकडला तिने काय माहीत? ओ my God, असं म्हणून आर्यनने आता त्याच्या दोन्ही हाताने केस पकडले आणि पुन्हा त्याचं एक मन म्हणालं, आणि आर्यन, तुझ्या सांगण्यावरून तिनं रिजेक्ट केलेले ड्रेस तू का विकत घेतले? आणि आता झालं याचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. त्यावेळी त्याला काय झालं होतं हे आता त्याला सांगता येईना. कन्फ्युजन, कन्फ्युजन आणि कन्फ्युजन. सगळा गोंधळ उडाला होता त्याच्या डोक्यात विचारांचा. असंच कन्फ्युजन अर्जुन सरांचं सुद्धा व्हायचं सुरुवातीलाच तन्वीच्या बाबतीत. बहुतेक देसाई खानदानाची ती परंपराच होती. ओव्हर थिंकिंग करायचं आणि सरळ सोप्या असलेल्या गोष्टी किचकट करून ठेवायच्या. समोरच्यावर डाऊट घ्यायचा, आपले आपलेच तर्क काढत बसायचं. कुठलीही गोष्ट सरळ सरळ जाऊन तोंडानं बोलायची नाहीच. मीच का बोलू असं वाटायचं त्यांना, कारण यांचा इगो आड येत होता ना. मी, माझं, मला याशिवाय the Arjun sir तर पाणीच पित नव्हते. पण त्यांचा ॲटिट्यूड त्यांना शोभून दिसायचा. आणि आता तोच ॲटिट्यूड आणि ऑरा सेम टू सेम त्यांच्या चिरंजीवामध्ये उतरला होता. आता आर्यनचं शरीर पूर्ण घामानं थपथपलेलं होतं. त्यानं रोज जिम करून कमावलेली त्याची शरीरयष्टी पिळदार आणि आकर्षक दिसत होती. मग आर्यन पळतच त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि वॉश घेत बसला. आणि आर्या लंच करून तिच्या रूममध्ये झोपली होती. आणि स्वीटी देसाई मेन्शनमध्ये आली. तिनं मेडला विचारलं, आर्यन कुठे आहे? ती म्हणाली, आर्यन बाबा त्यांच्या रूममध्ये आहेत. आणि आता स्वीटी त्याच्या रूमच्या दिशेनं निघाली.
मग आर्यननं वॉश घेतला, त्याचं डोकं जरा शांत झालं आणि तो तसाच टॉवेल लावून बाहेर आला. इतक्यात स्वीटीही दरवाजा उघडून आत आली आणि तिने समोर आर्यनला उघडा पाहिला आणि ती शॉक होऊन खूप जोरात किंचाळली आणि अचानक आलेल्या आवाजाने तोही फार दचकला. ध्यानी मनी स्वप्नातही नसताना ती अशी यावेळी इथे येईल त्याला इमॅजिन झालं नव्हतं. आर्यनही आता खूप लाजला आणि पुन्हा बाथरूममध्ये पळाला आणि स्वीटीसुद्धा त्याच्या रूमच्या बाहेर पळाली. आता बराच वेळ दोघेही असेच लपून बसले होते आणि आता बाथरूममध्ये तर आर्यन किती वेळ थांबणार ना, आणि स्वीटीला सुद्धा उशीर होत होता. शेवटी तीच म्हणाली, आर्यन मी आत येऊ का? आणि आर्यन आता हळूच कपाटाकडे आला आणि चोरून चोरून कपडे घातल्यासारखा सतत बाहेर बघायचा आणि पॅन्ट ती घालत तिला म्हणाला, हे बघ तू अजिबात आत येऊ नकोस, समजलं? आणि मघाशीच तू नॉक का केलं नाहीस दरवाज्यावर? का नॉक नाही केलंस तू? स्वीटीनं आता डोक्यावर हात मारून घेतला आणि हळूच जीभ चावली आणि म्हणाली, तीच तर मोठी चूक झाली ना. स्वीटी तू सुद्धा मूर्ख आहेस. स्वतःची बेडरूम असल्यासारखी हक्काने त्याच्या बेडरूममध्ये घुसायची तुला काय गरज आहे? तुला जराही मॅनर्स नाहीत का गं? आणि ती म्हणाली, सॉरी आर्यन, मी नॉक करून यायला हवं होतं. मग आर्यनने पुन्हा कपाटातून शर्ट काढला, जो हाताला दिसेल तो त्यानं बाहेर स्वीटीकडे बघत बघत घातला. त्याला आता स्वीटी आत येईल की काय अशी भीती वाटत होती. आणि आर्यन म्हणाला, it's okay miss सुभेदार, तू सॉरी म्हणायची काहीच गरज नाही. खरं तर मी सुद्धा दरवाजा लॉक करायला हवा होता बेडरूमचा, पण इथून पुढे लक्षात ठेव. आणि यावेळी तू इथे का आहेस आणि तू इथे काय करत आहेस? तुला तुझं विनर प्राईज मिळालं त्याबद्दल सेलिब्रेशन करत नाहीस का तू तुझ्या बेस्ट फ्रेंडसोबत? स्वीटी दरवाजाच्या बाहेरूनच म्हणाली, मी ते तुला मम्मीनं डबा दिला होता ना वड्यांचा, ते द्यायचा विसरले, तोच तुला द्यायला आले होते आणि तुला थँक्यूसुद्धा म्हणायचं होतं आणि सेलिब्रेशन तर करायचं आहे पण आमच्या कोचसोबत. आणि आता हे ऐकलं आणि आर्यन थोडं सुखावला, म्हणजे तिला आठवण आहे तर, म्हणून ती इथपर्यंत आली असं त्याला वाटलं. मग ती म्हणाली, मी येऊ का आर्यन आतमध्ये? तसं आर्यन पुन्हा थोडा घाबरला आणि म्हणाला, नो नो, तिथंच थांब, आधीच तू मगाशी अशी अचानक घुसली आणि प्रॉब्लेम होता होता राहिला. आणि स्वीटी मनात लाजून घट्ट डोळे झाकले आणि जीभ चावली आणि मनात म्हणाली, आता मला माहीत नव्हतं की हा बाथरूममधून येईल, नाहीतर माहीत असताना सुद्धा मी कशाला येऊ तिकडे. मग आता.
त्याचं झालं, त्यानं अंगावर परफ्यूम छिडकला आणि तो तिला म्हणाला, कम इन. आणि स्वीटी जशी आत आली तशी खूप हसायला लागली. आर्यनला आता समजतच नव्हतं की ती का इतकी हसत होती, पण हसताना ती खूप सुंदर दिसत होती. आज ती त्याच्यासमोर पहिल्यांदा असं म्हणता येणार नाही, पण खूपच दुर्मिळ इतकी खळखळून मोकळेपणानं हसत होती. नाहीतर नेहमी चिडलेली असायची. मग तिचं हसू झाल्यावर तो तिला म्हणाला, का हसतेस तू? ती म्हणाली, आर्यन अरे तू शर्ट कसा घातला आहेस? लहान मूलसुद्धा तुझ्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे कपडे घालतं. आणि आर्यनने आता स्वतःच्या अवताराकडे पाहिलं तर पॅन्टची नाडी तशीच बाहेर आलेली आणि शर्टची सगळी बटणं मिसमॅच करून लावली होती खालीवर आणि शर्ट शर्ट तर टोटली उलटा घातला होता. आर्यन खरंच विचित्र दिसत होता. मग आता तो ओशाळला आणि कसं तरी थोडा गालात हसला आणि म्हणाला, अगं ते गडबडीत असं झालं. मग स्वीटी हळूच हसून म्हणाली, होता है होता है, बडे बडे देश में ऐसी छोटी मोठी घटनाएं होती रहती है. मग दोघेही हसायला लागले. मग आर्यन तिला म्हणाला, थोडं तिकडं बघतेस का? आता तिने तोंड वळवलं आणि त्यानं पुन्हा शर्ट काढला आणि सरळ घातला आणि एकदम टिपटॉप तयार झाला आणि तिला हाक मारली. मघाच्या तिच्यावर पकडलेला राग एका झटक्यात गायब झाला होता आर्यन बाबाचा. मग तिने त्याच्यासमोर डबा पकडला आणि म्हणाली, हे घे, हे तुझ्या आतून तुझ्यासाठी दिलं होतं, हे तुझ्या आतूतर्फे आणि माझ्यातर्फे thank you. आणि आर्यन तो डबा घेत म्हणाला, थँक्यूची काही गरज नाही, मी फक्त तू मला केलेल्या मदतीची परतफेड केली. तू मला डान्स कॉम्पिटिशन जिंकून दिलीस आणि मी तुला बास्केटबॉल मॅच जिंकून दिली, हिसाब बराबर. आणि मला एक सांग, फक्त तू हा डबा देण्यासाठी इथपर्यंत आलीस का? आणि स्वीटी म्हणाली, नाही, मला तुला thanks म्हणायचं होतं म्हणून आले मी. आणि आर्यन, आज संध्याकाळी आपण सेलिब्रेशन करूया का, तुझी हरकत नसेल तर? आणि आता तिचं ते परवानगी वजा बोलणं ऐकून त्याला तर थोडं आश्चर्यच वाटलं. आज सूर्य कुठे उगवलाय असा प्रश्न त्याला पडला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तुला खरंच गेममधलं खूप नॉलेज आहे, आरवपेक्षा सुद्धा जास्त नॉलेज आहे तुला, हे मला आता पटलं आहे. आणि काल तू जे सांगत होतास तेच बरोबर होतं. आणि आता तिच्या तोंडातून हे ऐकून, तो आरवपेक्षा बेस्ट आहे हे ऐकून आर्यनच्या अंगावर मूठभर मांस चढलं. इतक्यात तिचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं आणि ती म्हणाली, आर्यन हे काय झालंय तुला? तसं त्याने त्याचे हात लपवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, अगं काही नाही, ते असंच थोडी पंचिंग प्रॅक्टिस जास्त झाली, ते सोड ना. असं म्हणत तो फार खुश होऊन डबा उघडून म्हणाला, इस बात पर कुछ मीठा हो जाए, मुंह तो मीठा करना ही पडेगा. आणि ते सुद्धा आतूच्या हातनं बनलेल्या तिळाच्या वडीनं. Wow, what a great joy. असं म्हणून त्यानं तिच्यासमोर डबा उघडून पकडला आणि आता तिने त्यातली एक वडी घेतली आणि त्याच्या तोंडात पटकन घातली आणि त्याचं तोंड गोड करत म्हणाली, कॉंग्रॅच्युलेशन आर्यन आणि thank you आणि संध्याकाळी भेटूया, असं म्हणून हसत हसत बाहेर गेलीसुद्धा. आणि आता आर्यन तर पूर्ण फ्लॅट झाला तिच्या वागण्याने आणि मघाशी कोण इतकं रागवलं होतं तिच्यावर हे तर त्याला समजतच नव्हतं. आणि आता त्यानं तसंच तिनं तोंडात घातलेल्या वडीसह स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि तसाच वडी तोंडात पकडून बेडवर छताकडे तोंड करून पडला. तसं काहीतरी बोलायचं राहिलं म्हणून स्वीटी पुन्हा आली आणि त्याला अशा विचित्र अवस्थेत बेडवर पडलेला पाहून ती पुन्हा शॉक झाली आणि त्याला काही झालं की काय म्हणून ती काळजीनं त्याच्याजवळ जाऊन मोठ्यानं म्हणाली, आर्यन तुला काय झालं? आणि आर्यन पुन्हा तिच्या आवाजाने दचकला आणि पटकन उठला. आणि गबागबा वडी खाण्याच्या नादात त्याला ठसका लागला. तशी स्वीटी म्हणाली, अरे हळू ना बाबा, असं कोण करतं का? आणि ती कासावीस होऊन त्याच्यासाठी पाणी आणायला पळाली. मग आर्यन पाणी पित होता आणि ती त्याच्या पाठीवर तिचे हात रगडत होती आणि तिच्या हाताच्या जसा त्याच्या पाठीला स्पर्श झाला आणि तिचे मऊ मऊ हात त्याच्या पाठीवर फिरायला लागले तसं आर्यनने पुन्हा शॉक होऊन डोळे मोठे केले आणि त्याचं अख्खं शरीर गरम व्हायला लागलं आणि तो घसा साफ करून तिच्यापासून थोडा लांब सरकला. आणि आता स्वीटीच्याही लक्षात आलं की ती खूपच जवळ होती आर्यनच्या. मग तीही उठून बसली आणि त्याला बाय म्हणून निघून गेली. मग आता संध्याकाळच्या पार्टीसाठी दोघेही तयार झाले. आर्यासुद्धा सोबत येणार होती. पार्टी एकाच थ्री स्टार हॉटेलमध्ये तिने दिली होती. तिचे फ्रेंड्स आले होते. पिहू, मधूसुद्धा आल्या होत्या. आर्यन सगळ्यांसोबत हसून बोलत होता. आज तोही खूप हँडसम दिसत होता आणि तो आरव आता गेला म्हणून तो खुश होता. आणि इतक्यात स्वीटीची पार्टीमध्ये एंट्री झाली आणि आज तिने पुन्हा तीच ब्लॅक साडी घातली होती आणि तिला बघून पुन्हा आर्यनची विकेट जायला सुरुवात झाली. आणि आर्यन तिच्यावर नजर रोखून म्हणाला, शायद आज की रात कयामत की रात होने वाली है.